शाळेने या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि या मुलाचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. अशी काय घटना घडलेली आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील केर्ले गावातील शाळेत ही दुर्घटना घडली. कुमार आणि कन्या विद्या मंदिर केर्ले या शाळेत हा प्रकार घडला. पण या गेटची पकड खिळखिळी झालेली असल्यानं ते सहावीत शिकणाऱ्या स्वरूप दीपक माने या विद्यार्थ्याच्या अंगावर पडलं. या दुर्घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकारामुळं केर्ले गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. एका जीव घेण्या धोक्याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर त्यानं एका चिमुकल्याचा जीव घेतल्यानं पालकांनीही संताप व्यक्त केलेला आहे. पण या प्रकरणी पुढे काय कारवाई झाली हे अद्याप कळू शकलेलं नाही. दरम्यान शाळेनं याबाबत स्पष्टीकरण देताना सांगितलं की मृत्यू पावलेला मुलगा लघुशंकेसाठी जात असताना शाळेचं गेट त्याच्या अंगावर पडलं आणि त्यातच त्याचा मृत्यू झालेला आहे. रहिवासी सोसायट्या आणि शाळांना बऱ्याचदा मोठी वजनदार लोखंडी गेट बसवलेली असतात. या गेटना सर्रास लहान मुलं खेळत असतात. लहान मुलं आणि त्यांना मजा वाटते म्हणून आपण याकडे सहज दुर्लक्ष करतो. पण हेच लोखंडी गेट अचानक कोसळल्याने आजवर अनेक मोठ्या दुर्घटना घडलेल्या आहेत. कोल्हापुरात ही अशीच एक ताजी घटना घडली आहे. शाळेचे गेट अंगावर पडल्यानं एका शाळकरी मुलाचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पालकांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं नाही पाहिजे.